मध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये. तर बाबांना एक सुंदरसा छान रिझल्ट आलेला आहे. तर रिझल्ट काय आला आपण ते बाबांकडूनच जाणून घेऊया. बाबा नमस्ते, तुमचं नाव सांगा.
भीमराव.
भीमराव भीमराव काळे.
काळे.
ओके, बाबांचं नाव आहे भीमराव काळे. बाबा, तुम्हाला काय त्रास होता याच्या आधी?
कॅन्सरचा.
बाबांना कॅन्सरचा त्रास होता. आणि किती वर्षापासून होता बाबा?
2 वर्ष झाले.
2 वर्षापासून कॅन्सरचा त्रास होता. आणि याच्या आधी इलाज वगैरे कुठे केला तुम्ही?
औरंगाबादला एक महिना झाला.
औरंगाबादला एक महिना काढला. अजून?
तिथून बीडला काढले 15 दिवस.
बीडला, ओके. अजून?
मग परत ज्यावेळेस 10-12 दिवस काढले.
ओके, म्हणजे 2-3 वर्षापासून तुम्हाला त्रास होता. ओके, आणि आपले हे जे प्रोडक्ट तुम्ही वापरले सप्लिमेंट, तर किती दिवस वापरले बाबा?
म्हणजे काय 3 वर्षापासून.
म्हणजे 20-25 दिवस झाले.
हा.
आणि आता तुम्हाला रिझल्ट किती टक्के फरक जाणवतो याचा?
70%.
70% तुम्हाला फरक जाणवतो. ओके बाबा, मग आता तुम्हाला काय वाटतंय बाबा, हे प्रोडक्ट बाकीच्या लोकांनी वापरले पाहिजेत का?
वापरलं पाहिजे.
ओके, तर ठीक आहे. सर बोलतील. तुमचे नातूच आहे ना? सरांना काय काय त्रास होता सर सांगा.
त्यांना कॅन्सरचा त्रास होता खूप 2-3 वर्षापासून. आम्ही इकडे तिकडे म्हणजे ट्रीटमेंट केली, परंतु काय रिझल्ट काय भेटला नाही. शेवटी हे आकाश सोना वगैरे मी एक महिन्यापूर्वी ट्राय केलं आणि त्यांना आता बऱ्यापैकी याचा म्हणजे रिझल्ट आहे. 70% जसं सांगताय तसं 70% त्यांना फरक पडले.
आणि किती रुपये खर्च आलेला सर हॉस्पिटलमध्ये याच्या आधी?
हॉस्पिटलमध्ये जवळपास 2 ते 2.5 लाख रुपये आतापर्यंत खर्च आला. बट हां, बाकी सगळं.
बघा मित्रांनो, बाबांना लाख रुपये आतापर्यंत खर्च आलेला आहे, पण आपल्या इथं जवळपास 2.5-3 हजारामध्येच बाबांना 70%, किती 2.5-3 हजाराच्या प्रोडक्टमध्ये 70% बाबांना फरक पडलाय. तर सगळ्यांना रिक्वेस्ट असेल की हे प्रोडक्ट खूप सुंदर आहेत, समजून घ्या आणि वापरा.